शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी पुन्हा तीन निर्णय घेतलेले असून तात्काळ मदत वाटप होणार असल्याचं देखील कृषी मंत्र्यांनी सांगितलेलं आहे. जिल्ह्यांची यादी देखील व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. सर्व बातम्या पाहायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे पीक विमा, नुकसान भरपाई, पी एम किसान योजनेचे अपडेट पाहायला मिळत नाहीयेत. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचे आहे. तर चला पाहूयात बातम्या. सर्वात मोठी बातमी, शेतकऱ्यांची दिवाळी होणार गोड, महिनाभरातच नुकसान भरपाई मिळण्याचा आता झाला मार्ग मोकळा. जिल्ह्यांची यादी देखील आलेली आहे, ती आपण पुढे पाहणारच आहोत. काल देखील आपण नऊ जिल्ह्यांची नावे सांगितलेली आहेत, त्यांना देखील लवकरच मदत मिळणार आहे. सध्या स्थितीला आता शेतकऱ्यांना तीनशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांची मदत लवकरच वाटप होऊ शकते अशी माहिती मिळत आहे. यामध्ये सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये जिल्हे देखील आहेत व आपण जर पाहायला गेलं तर दहा पेक्षा अधिक तालुक्यांचा समावेश आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला तालुकानिहाय ही रक्कम हळूहळू टप्प्याने वाटप केली जाईल अशी माहिती देण्यात येत आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनसाठी गेल्या वर्षीपेक्षा दोनशे ब्याण्णव रुपयांनी अधिक हमीभाव, खरेदी केंद्रांची संख्या आणखीन वाढणार, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. सध्या दोनशे बेचाळीस खरेदी केंद्र आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी म्हणजे पुढे चालून भाव वाढू शकतो. आता सध्या स्थितीला लवकरच शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळेल. सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये अतिवृष्टीने झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता आता सध्या स्थितीला तीन लाख अठ्ठावन्न हजार सातशे सदुसष्ट शेतकऱ्यांना तीनशे चौऱ्याऐंशी कोटी चौदा लाख अडतीस हजार रुपये अनुदान वितरित केले जाणार आहे. यामध्ये बरेच तालुके देखील समाविष्ट करण्यात आलेले आहेत. पुढे आपण तालुके पाहूयात. लातूर जिल्ह्याचा देखील समावेश आहे. दोन सप्टेंबर रोजीही आपल्याला नुकसान झाल्याचं पाहायला मिळत होतं. लाडक्या बहिणींवर भाऊ उदार, लाभाची रक्कम वाढविणार, मुख्यमंत्र्यांची संभाजीनगरात घोषणा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून केले जात आहे कौतुक. लाडक्या बहिणींवर भाऊ उदार अशी स्थिती पाहायला मिळत आहे. लाभाची रक्कम वाढवणार असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. यामुळे दिलासा. शेतकरी मित्रांनो, आता दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील उर्वरित पीक विमा नाशिकसह सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार असल्याची माहिती स्वतः कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. याआधी आपण लातूर जिल्ह्याचे अपडेट पाहिले, आता नाशिक जिल्ह्याचा देखील समावेश आहे. अजून काही जिल्हे आपण पुढे पाहणारच आहोत. चॅनलला सबस्क्राईब करून जिल्हा कमेंट करा. टोमॅटो कांदा वधारला, बाजारपेठात शेतकऱ्यांसह उत्साह. सध्या स्थितीला टोमॅटोच्या दरात देखील चांगली वाढ होत चाललेली आहे व कांद्याचे दर देखील दिवसेंदिवस वाढत आहेत. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना आता दिलासा मिळू लागलेला आहे.
अखेर शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आलेली आहे. आता सविस्तर आपण बातमी पाहणार आहोत. कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात किती रुपयांचा निधी जमा होणार आहे ती अपडेट पाहायला मिळेल. तुमचा देखील जिल्हा कमेंट करून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट दिली जाईल. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर राज्य सरकारने तीन को मराठवाड्यातील तीन, कोकणातील तीन आणि विदर्भातील एक अशा सात जिल्ह्यांतील बाधित शेतकऱ्यांसाठी एकूण नऊशे सत्याऐंशी कोटी रुपयांचा निधी मंजूर केलेला आहे. आता सध्या स्थितीला तब्बल नऊशे सत्याऐंशी कोटींचा निधी हा मराठवाड्यातील लातूर तसेच बीड जिल्हा देखील पाहायला मिळत आहे. परभणी या तीन जिल्ह्यांसाठी आहे. तर विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यासाठी आपण न पाहायला गेलं तर नऊ कोटींहून अधिकची रक्कम पाहायला मिळत आहे. नऊ कोटी बत्तीस लाख रुपयांची रक्कम आहे. आणि कोकणातील रायगड तसेच रत्नागिरी जिल्ह्यासाठी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी चौदा लाख रुपयांचा निधी आपल्याला मंजूर केल्याचं पाहायला मिळत आहे. या जिल्ह्यांमध्ये लवकरच मदत वितरित होणार असल्याची माहिती मिळत आहे. तसेच अजून काही तालुक्यांचे देखील समावेश आपल्याला पाहायला मिळत आहे. ते तालुके देखील व्हिडिओच्या पुढे पाहू शकता. तुम्हाला फक्त कमेंट करून तुमचा जिल्हा सांगायचा आहे व चॅनल सबस्क्राईब करायचे आहे. शेतकरी मित्रांनो, दिवाळीपूर्वी चौथा आणि पाचवा हप्ता काढण्यासाठी बँकामध्ये गर्दी मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम देखील काहींना मिळालेली आहे व सध्या स्थितीला लाडक्या बहिणीचा हप्ता मिळालेला आहे व नमो शेतकरी पी एम किसानचे देखील पैसे वाटप झाले आहेत. तुम्हाला योजनेचा लाभ मिळालेला आहे का नाही ते देखील कळू शकता. लाडक्या बहिणीचे देखील पैसे व नमोचे बी पैसे वाटप झाले. आता सध्या स्थितीला मदतीची यादी जाहीर झालेली असून सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्वरित होणार लाभ. पहिला जिल्हा आहे नाशिक. नाशिक जिल्ह्यासाठी सहाशे त्रेपन्न छप्पन्न कोटी रुपयांचा निधी लवकरच वितरित करू असे सांगण्यात येत आहे. तसेच आता दुसऱ्या क्रमांकावर सोलापूर जिल्ह्याचा समावेश असून सोलापूर जिल्ह्याला दोन पॉईंट सहासष्ट कोटी रुपये मिळणार आहेत. तर सातारा जिल्ह्याला सत्तावीस पॉईंट त्र्याहत्तर कोटी रुपयांची रक्कम पाहायला मिळत आहे. तर चंद्रपूर जिल्ह्यासाठी अठ्ठावन्न पॉईंट नव्वद कोटी रुपयांची आपल्याला रक्कम पाहायला मिळत आहे. तर आता जळगाव जिल्ह्याचा देखील समावेश आहे. जळगावला चारशे सत्तर कोटी रुपये तर अहिल्यादेवीनगरला सातशे तेरा कोटी रुपयांची रक्कम त्वरित वाटप होणार असल्याची माहिती मिळत आहे. नुकसानीचा प्रस्ताव शासन दरबारी अडकला, मदतीचा पेच वाढला. सततच्या पावसाने कापूस सोयाबीनचे नुकसान, जिल्हा प्रशासनाने पाठवलेला प्रस्ताव. सध्या स्थितीला सोयाबीन पिकाचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले. विमा कंपनीने अगो अगोदर नाकारले, मात्र कान टोचतात आता शेतकऱ्यांना मिळत आहे मदत. एकशे तीन कोटी रुपये झाले जाहीर. आता सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे. एकशे तीन कोटी रुपये जाहीर झालेले असून आता धारूरसाठी जर पाहायला गेलं तर ही मदत मिळणार आहे. केज तालुका आहे, परळी, शिरोळ एकूण या तालुक्यांचा समावेश आपल्याला पाहायला मिळत आहे. वडवणी, पाटोदा, माजलगाव, गेवराईचा देखील समावेश पाहायला मिळत आहे. लवकरच मदत खात्यात.
आता सध्या स्थितीला जिल्ह्यात मूग, उडीद, सोयाबीन खरेदीसाठी तेरा केंद्र केंद्र जे आहेत ती निश्चित करण्यात आलेले आहेत. सध्या स्थितीला केंद्र शासनाच्या किमान आधारभूत किमतीसाठी आता योजनेअंतर्गत एन एस पीच्या वतीने जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये हमीभावाने मूग, उडीद, सोयाबीन खरेदीसाठी आता केंद्रे उभारण्यात आलेले असून नांदेड जिल्ह्यामध्ये लवकरच आता जे आहे ते घेणे देखील सुरू होणार असल्याची माहिती मिळत आहे. रब्बी प्रात्यक्षिकांसाठी शेतकऱ्यांना आता मिळणार अनुदान, लवकरच अनुदान जमा होण्याची शक्यता, शेतकऱ्यांना मिळतोय दिलासा. आता सध्या स्थितीला रब्बी प्रात्यक्षिकासाठी आता शेतकऱ्यांना थेट अनुदान मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. आता निविष्ठांकरिता अनुदान मिळणार आहे अशी माहिती स्वतः काहींनी दिलेली असल्याचं चित्र. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमचे देखील जिल्ह्यांची यादी आपण पाहणारच आहोत. आता पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे बीड जिल्हा. बीड जिल्ह्यासाठी देखील मदत अखेर जाहीर झालेली असून आता बीड जिल्ह्यासाठी चोपन्न कोटींचा निधी मिळणार असल्याची माहिती धनंजय मुंडेंनी दिलेली आहे. धनंजय मुंडे यांचा पाठपुरावा यशस्वी झालेला आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी चांगले निर्णय देखील पाहायला मिळत आहे, कारण की सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये राज्यामध्ये पीक विमा वाटप देखील सुरू आहे. तर काही ठिकाणी नमो शेतकरी योजनेचे देखील पैसे आता वाटप झालेले आहेत. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम आलेली आहे. तुमच्या जर आली नसेल तर ई के वाय सी तात्काळ करा, जेणेकरून तुम्हाला हप्त्याचा लाभ मिळत जाईल. सध्या स्थितीला बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चोपन्न कोटी रुपयांपर्यंत निधीचे वाटप तात्काळ केले जाणार असल्याची माहिती मिळत आहे. मोठी बातमी, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना एकरी पन्नास हजारांची मदत. आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना एकरी पन्नास हजारांची मदत देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होत चाललेली आहे. सततच्या पावसामुळे शेतीमध्ये सोयाबीनच्या झाडाला शेंगा लागलेल्या नाहीत, तसेच कपाशीच्या झाडांची वाढ झाली नाही असं चित्र दिसून येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची मदतीची मागणी आहे. शेतकऱ्यांना अखेर दिलासा. आता आपण तालुके पाहणार आहोत, कोणत्या तालुक्याला किती रुपयांचा निधी मिळणार. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर यामध्ये पहिला तालुका आपल्याला पाहायला मिळत आहे रेणापूर. रेणापूरसाठी साठ कोटी रुपये पाहायला मिळत आहेत. तसेच शेतकरी मित्रांनो, सध्या स्थितीला औसासाठी चाळीस कोटी रुपये आहेत. तसेच शेतकरी मित्रांनो, पुढील तालुका आपल्याला पाहायला मिळत आहे तो म्हणजे निलंगा. निलंगासाठी सोळा कोटी साठ लाख रुपये आपल्याला पाहायला मिळत आहेत. तसेच शिरूर अंतपालसाठी सोळा कोटी त्रेपन्न लाख रुपये वाटप होणार आहेत. तसेच देवणीसाठी एकोणतीस कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये वाटप होणार आहेत. तसेच इकडे उदगीरसाठी पन्नास कोटी एकसष्ट लाख रुपये, तर शेतकरी मित्रांनो जळकोटसाठी अठरा कोटी रुपयांचे वाटप होणार आहे. अहमदपूर पासष्ट कोटी, तर शेतकरी मित्रांनो चाकूरसाठी बेचाळीस कोटी रुपयांचे वाटप असे होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. ही लवकरच मदत जी आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होऊ शकते, यामुळे दिलासा मिळेल. तसेच बीड जिल्ह्यातील केज धारूर तालुक्यांचा देखील समावेश आहे.
गॅस कनेक्शनचे हस्तांतर केल्यास तीन मोफत सिलेंडर, महिलांना दिलासा, शासनाचा आदेश. लाडक्या बहिणींचे लाडक्या बहिणींना होणार मोठ्या प्रमाणामध्ये लाभ. सध्या स्थितीला सरकारच्या योजनावर योजना सुरू असल्याचं पाहायला मिळत आहेत, कारण की अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये निर्णयावर निर्णय सरकारने केलेले असून सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये महिलांना लाभ देखील मिळत आहे. लाडक्या बहीण योजनेतून देखील लाभ मिळत आहे. तसेच आता गॅस कनेक्शनचे हस्तांतर केल्यास तीन मोफत सिलेंडर मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. गॅस कनेक्शन हस्तांतर लवकरात लवकर करून देखील घ्यावे. सर्वात मोठी व महत्त्वाची बातमी आहे शेतकरी मित्रांनो, आता सतर्कच राहा, कारण की राज्यामध्ये पुन्हा एकदा तुफान पाऊस पाहायला मिळणार आहे. आज देखील तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला भाग बदलत पाहायला मिळेल व पुढील काही दिवसांमध्ये आता चौदा ते पंधरा ऑक्टोबर पर्यंत राज्यात स्थानिक वातावरणासाठी पोषक वातावरण राहणार असल्याची स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानाचे अपडेट, पीक विमा, नुकसान भरपाई, नमो शेतकरी योजना, पी एम किसान योजना, जी कोणती अपडेट असो ती या चॅनलवरती दिली जाते. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते देखील कमेंट करून नक्की कळू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.